कापसाच्या पिकाला लागते तशीच गुलाबी अळी राज्याच्या तिजोरीला लागली आहे. ajitpawar यांचं नाव न घेता नाना पटोलेंचा टोला. महाराष्ट्रात कापसाची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. कालांतराने वातावरणामुळे त्यालाही गुलाबी अळीचा प्रादुर्भाव होत असतो. सध्या महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली देखील गुलाबी अळी आहे आणि या अळीपासून नुकसानच होत आहे, असं म्हणत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. गुरुवारपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाची जनसन्मान यात्रा नाशिकमधून सुरू झाली आहे. दरम्यान शुक्रवारी निफाड येथे झालेल्या सभेतून ajitpawar बोलत होते. मी उगाच गुलाबी गाडीतून फिरत नाही, गुलाबी स्वप्न दाखवत नाही, अजितदादांचा वादा आहे. स्वप्न पूर्ण करण्याची धमक आणि ताकद आहे, असं वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलं होतं. अजित पवारांच्या या वक्तव्यावरून आता नाना पटोलेंनी टोला लगावलाय. मला गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही, मात्र गुलाबी अळीचा प्रादुर्भाव असतो तो असाच असल्याचंही ते म्हणाले. सरकार प्रसिद्धीसाठी दोनशे सत्तर कोटीच्या जनतेच्या घामाचा पैसा खर्च करत आहे, त्याचा काहीच फायदा होणार नाही. त्यांनी जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. महाविकास आघाडी म्हणून आमचा चेहरा आम्ही पुढे दाखवू. सध्या महाविकास आघाडी हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या भ्रष्ट भाजप महायुतीच्या सरकारला पराभूत करू, अशी भूमिका महाविकास आघाडीतील आमची सगळ्यांची आहे, असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
कुठं बोलले ते? त्यांनी म्हटले की महाविकास आघाडी म्हणूनच आमचा चेहरा पुढे जाऊ आम्ही आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या या भ्रष्ट भाजप महायुतीच्या सरकारला परास्त करू, अशी भूमिका त्यांची आहे, आमची सगळ्यांचीच आहे.
नाना भाऊ, गुलाबी रंगाच्या नावावर आता कोट्यावधी रुपये उधळत आहे.
उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे येतं.
सर्वसामान्य जनतेला जे पैसे द्यायचे ते आता
हो हो.
जो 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 जो
त्यांनी प्रचारामध्ये गुलाबी बाणा
बघ.
अरे एक तर माझा मोबाईल आहे.
चालणार नाही.
बघा, आता आमच्याकडे महाराष्ट्रात कापसाची शेती केली जाते, त्याला त्याच्यावरही गुलाबी अळी येते.
अरे मोबाईल कोणाचा आहे? मागे घे ना, हात मागे घे,
हे महारा हे महाराष्ट्राच्या तिजोरीवर लागलेली गुलाबी अळी आहे आणि त्याच्यापासून नुकसानच होते.
हात मागे घे.
आणि मला त्या गुलाबी रंगाबद्दल बोलायचं नाही, पण गुलाबी अळीचा तो प्रा प्रादुर्भाव असतो तो आहे. आणि त्यामुळे दोनशे सत्तर कोटीचं प्रसिद्धीसाठी यांनी जे खर्च करतात आहे जनतेच्या घामाचा पैसा, त्यामुळे त्याचा काहीच फायदा होणार नाही.
अरे, माझ्याकडनं ट्रान्सफर घ्या.
त्यामुळे हे फालतूचा जनतेच्या पैशाची उधळपट्टी करू नये, अशी भूमिका काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे.
नाना भाऊ, सी एम पद को लेकर जिस
Bureau report, S B N Marathi, Nagpur.